आता डोळ्यांच्या सर्व आजारांवर अत्याधुनिक उपचार कणकवलीत, तेही अगदी माफक दरात. नॅप I hospital Miraj संचलित विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटरमध्ये आजपर्यंत पंधरा हजारच्या वर डोळ्यांचे ऑपरेशन्स, विना टाका विना इंजेक्शन मोतीबिंदू शस्त्रक्रिया, डोळे तपासणी, चष्मा, तिरळेपणा आणि डोळ्यांच्या सर्व आजारांवर उपचार, डायबेटिक आणि उच्च रक्तदाब असलेल्या रुग्णांवरही डोळ्यांचे उपचार. आजच संपर्क करा विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर, प्रहार कार्यालयाच्या शेजारी, सनराईज टॉवर, श्रीधर नाईक चौक, मुंबई गोवा हायवेवर, कणकवली. आंबोली सावंतवाडी रस्त्याचं निकृष्ट काम करणाऱ्यावर कारवाई करण्यात येते. तो ठेकेदार ब्लॅकलिस्टमध्ये आहे. रस्ता व्यवस्थित करण्यासाठी देखील कार्यवाही सुरू आहे, अशी माहिती माजी आमदार राजन तेलींनी दिली.
केसरी ते दाणोली आपोली जाताना खड्ड्यात गेली सहा म्हणजे मे महिन्यापासून आजपर्यंत गाडी घालणे, चालणे आणि तिथून प्रवास करणे अत्यंत दयनीय आहे. मग बांधकाम तुमच्या बांधकाम मंत्र्यांना, तुमच्या पालकमंत्र्यांना हा रस्ता जाव किंवा हवेतून जातात कसं काय जातात?
माझ्या माहितीप्रमाणे त्याच्यावर ब्लॅकलिस्टमध्ये तो जो कॉन्ट्रॅक्टर कोण आहे त्याला ब्लॅकलिस्ट केलेला आहे, माझी माहिती आहे. आणि आत्ता त्याचं कामसुद्धा डिपार्टमेंटने सुरू केलेलं आहे. तुमचं शंभर टक्के बरोबर आहे. शेवटी जी जनतेचे पैसे आहेत आणि पालकमंत्र्यांच्या माध्यमातून आत्ता जे पैसे मिळाले म्हणजे गेल्या वर्षीच्या बजेटमध्ये किमान चारशे एकावन्न कोटी रुपये आपल्याकडे जास्त मिळाले. त्याहीपेक्षा पालकमंत्र्यांचा असा लक्ष आहे की आता बघा घोडगे सोनवडे घाट हा आत्ताचा विषय नाही, चाळीस वर्ष बिचारे आमचे नाटेकर सर गेले जात, पण चाळीस वर्षापासून प्रयत्न होते ते आता भूसंपादनासाठी सुद्धा ह्या बजेटमध्ये आता कालच्या सप्लिमेंटरी बजेटला पाच कोटी रुपये त्यांनी दिले. त्यामुळे चौफेर या जिल्ह्याचा विकास व्हावा ही त्यांची इच्छा आहे. त्यात काही कॉन्ट्रॅक्टर मस्ती करतात, त्यात तक्रारी काय होतंय की अडचणी अशा होतात, ज्याही कॉन्ट्रॅक्टरची तक्रार ज्याही राजकीय पक्षाचा पुढारी करतो त्याही त्यांना वास वेगळा येतो आणि म्हणून ही तक्रार आम्ही इनडायरेक्ट केली. इनडायरेक्ट म्हणजे पालकमंत्र्यांनी सांगितलं बा असा असा रस्ता आहे, त्याचं त्याचं बंदोबस्त आता त्या संदर्भात सुरू आहे.
नाही नाही, तुम्ही अधि- अधिकाऱ्यांना
ब्लॅकलिस्ट केलं ही शंभर टक्के माहिती माहिती आहे. मी पाहिजे तर विचारून घेईन. हे मला स्वतः तिथल्या अधिकाऱ्यांनी सांगितले, त्याला ब्लॅकलिस्ट केलं. तर काम कोण करतं सध्या मला माहीत नाही, पण ते मी विचारून सांगेन.
आणि दुसरं एक साहेब.
पालकमंत्र्यांनी इंडिव्हिज्युअल सांगितलं की औषध पुरवठ्याच्या बाबतीत कुठलीही तक्रार किंवा कुठलाही विषय येता कामा नये, त्यामुळे ती गोष्ट सांगितली. परंतु काही अधिकाऱ्यांमधला हा जो कॉर्डिनेशनचा विषय आहे, काही औषध खरेदीचा विषय आहे, मी आता सविस्तर एकच मिनिट त्याच्यात मी सवि एकच मी करते फोन, तर शंभर टक्के आपलं बरोबर आहे. पण ही जी खरेदी, कारण शेवटी आरोग्य केंद्राची खरेदी कोण करतो, डी एच ओला पैसे आपण देतो, आणि सिव्हिल सर्जनचे जे पैसे आहेत ते डायरेक्टर त्यांचं मेडिकल. पूर्वी जी खरेदी होती ती मध्ये मी जे वाचलं ते मी सांगतो की खरेदी एकत्र होण्याच्या दृष्टीने काही जण प्रयत्न करत होते, पण ते चुकीचं होतं म्हणून महाराष्ट्रात चर्चा झाली होती. पण आता या सगळ्या संदर्भात हे सगळे विषय येणाऱ्या एंडपर्यंत सगळे सुरळीत राहतील, कारण प्राथमिक आरोग्य केंद्र ही जिल्हा परिषदकडे येतात आणि ही त्यांनी खरेदी, कारण हे बघा पालकमंत्री प्रत्येक ठिकाणी जाऊन करणार नाही, जी मागणी येते त्या मागणीप्रमाणे आपण करतो. त्यांना सांगितलं अजून मागणी असली तुम्ही सांगा, माझ्या समोर म्हणजे आजच्या तिन्ही बैठकात मी होतो, तुमची मागणी आत्ता सांगा, कारण डीपीडीसीचे आरोग्याचा हेड मेन आहे, बरं कुठलेही पैसे पालकमंत्री काढून त्यांना अजून देऊ शकतो, त्यांच्या मागणीप्रमाणे होतं ना. आता प्रत्येक भागातले, आता हे तुम्ही आज सांगितलं म्हणजे आता बुवा असा असा औषध पुरवठा, माझ्याकडे ज्याही आरो आंबोली पी एस सीची मागणी आली, मी समोरासमोर ते डी एच ओ आणि सी ओला दोघांना लाईनवर घेतलं, फक्त ते पाठवण्यामधला.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महाचॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.